मित्रांनो, जय महाराष्ट्र. केंद्राचे धाबे दणाणे महाराष्ट्र हातातून निघाला. फडणवीस यांच्या या सध्या महाराष्ट्रातील खेळीमुळे भाजपला महाराष्ट्रात पडावं लागतंय उतानं. नेमका काय आहे वन न्यू इंडियाचा सर्वे? मित्रांनो, महाराष्ट्रात वेगवेगळ्या सर्वेंचे सध्या निकाल पुढे येत असताना या सर्वेने मात्र भाजपची पुरती झोप उडवल्याचं चिन्ह आहे. नेमका काय, कोणाला किती जागा आहेत, उद्धव ठाकरेंना किती जागा, भाजपला किती जागा, महाराष्ट्रात सरशी कोणाची, हा सर्वे काल रात्रीच प्रदर्शित झालाय. यामुळे महाराष्ट्रात सध्या कोणाचा बोलबाला आहे, भाजप पुन्हा सत्तेत येणार का, या सगळ्या प्रश्नांची सविस्तर उत्तरं आपणाला इथे मिळत आहेत. मित्रांनो, बघूया वन इंडिया या संस्थेचा हा महाराष्ट्राच्या विधानसभा 2024चा सर्वे. वन इंडिया विधानसभा ताजा सर्वे महाराष्ट्रातील वंचितला प्रकाश आंबेडकर यांच्या संघटनेला महाराष्ट्रामध्ये 0-0 जागा मिळतील असा हा सर्वे सांगत आहे. या सर्वेमुळे प्रकाश आंबेडकर यांना गेल्या 2 दिवसापूर्वी महाराष्ट्रात मंत्रिपदाची लॉटरी लागते का ही चर्चा होती आणि त्यामुळे यांना 0 जागा मिळत आहेत. मनसे राज ठाकरे यांना महाराष्ट्रामध्ये 0-0 जागा मिळतील हा देखील सर्वे राज ठाकरेंसाठी विचार करायला होणार आहे. इतरांसाठी राज्यामध्ये 11 जागांवरती सध्या विजय संपादित होईल, यामध्ये सर्व अपक्ष असतील असा हा सर्वे सांगत आहे. त्यामुळे इतर देखील महत्वाचे पुन्हा ठरू शकतात. पुढचा पक्ष आहे महाराष्ट्रातील, तो पक्ष म्हणजे अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला 20 देखील जागा जिंकता येत नाहीत, त्यांना 16 जागेवरती महाराष्ट्रात समाधान मानावं लागते काय, अशी चर्चा सध्या या सर्वेवरून दिसते. वन इंडियाचा हा ताजा सर्वे अजित पवारांना झोप उडून टाकणारा असणार आहे. त्यानंतर शिवसेना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सेना यांना महाराष्ट्रात 19 जागांवरती विजय मिळताना दिसत आहे. 50 वरून डायरेक्ट 19 वर येणं हे मुख्यमंत्री शिंदेच्या खूप जिव्हारी लागेल, कारण की 19 जागा येणं म्हणजे पुन्हा सत्तेच्या बाहेर फेकणं दिसतंय. काँग्रेसला महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक म्हणजेच 68 जागा मिळतील असा हा सर्वे सांगतोय. काँग्रेसची ही सर्वात मोठी उभारी असेल हेही या सर्वेवरून दिसतंय. त्यामुळे राज्यात सध्या सत्ता कोणाची ते बघावं लागेल, मात्र काँग्रेस 68 जागावरती जिंकताना दिसत आहे. त्यानंतर पुढचा पक्ष येतो म्हणजे शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला देखील 62 जागांवरती राज्यात विजय मिळताना दिसत आहे. शरद पवारांनी खूप मोठी कमाल करत हा मोठं यश संपादन करण्याच्या मार्गावरती असल्याचं चित्र यावरून स्पष्टपणे जाणवत आहे. त्यामुळे शरद पवार राज्याच्या राजकारणात पुन्हा किंग म्हणून पुढे येत आहेत. पुढचा पक्ष आहे तुम्ही उद्धव ठाकरेंना महाराष्ट्रामध्ये 67 जागा मिळतील असा हा सर्वे सांगतोय. उद्धव ठाकरेंसाठी ही सर्वात मोठी राज्याच्या राजकारणातील बातमी ठरू शकते.
67 जागा म्हणजे उद्धव ठाकरेंच्या कार्यकाळातील या सर्वात जास्त जागा ठाकरेंना मिळतील असा हा सर्वे सांगत असल्याने भाजपसह शिंदेगटासाठी ही धोक्याची घंटा असू शकते आणि भाजप मात्र 50च्या आत 47 जागांवरती भाजपा जाऊ शकते असा हा सर्वे सांगतोय. त्यामुळे भाजपसाठी आगामी विधानसभा खूप डोकेदुखी ठरणार आहे. नवे नवे सत्तेतून पायउतार होऊन भाजप नेत्यांना पुन्हा पक्षप्रवेशासाठी उत्तेजित करते काय अशी शक्यता आहे. मित्रांनो, आपणास काय वाटतंय या सर्वेवरून? वन इंडिया या सर्वेने हा केलेला सर्वे सध्या राज्यात खूप मोठी कमाल करत आहे, सत्तांतर करत आहे. यावरून आपणास काय वाटतंय, राज्यात सत्तांतर व्हायला हवं का? नेमकं सरकार कुणाचं यावं आणि उद्धव ठाकरे यांना पुन्हा मुख्यमंत्रीपदाची मान मिळावी का? आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.